नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये अमोल कोल्हे हे विजयी झालेले आहेत. त्यांना तब्बल एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मतांचं लीड मिळालेलं आहे आणि अमोल कोल्हे शि आणि शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यामध्ये ही सरळ लढत झालेली आहे शिरूर लोकसभा मतदारसंघाची. मंडळी, शिरूर लोकसभा मतदारसंघात विधानसभा निहाय लीड कुणाला मिळालं हे आज आपण बघणार आहोत. अमोल कोल्हे यांना शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं एकूण मतदान हे सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव इतकं झालेलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाच लाख सत्तावन्न हजार सातशे एक्केचाळीस इतकं मतदान झालेलं आहे आणि त्यापैकी एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मतांचं लीड घेत अमोल कोल्हे जे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार आहेत हे विजयी झालेले आहेत आणि शिवाजीराव आढळराव पाटील जे अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचेच उमेदवार आहेत ते पराजित झालेले आहेत शिरूर लोकसभा मतदारसंघामधनं. तर मंडळी, आज आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे विधानसभा क्षेत्र आहेत जुन्नर, आंबेगाव, खेड आळंदी, शिरूर, भोसरी आणि हडपसर या मतदारसंघामध्ये एकूण किती मतदान झालेलं आहे, कुणी कोणत्या ठिकाणी कुणी लीड घेतलेली आहे हे आज आपण बघणार आहोत. तर सुरुवात करूयात जुन्नर विधानसभा मतदारसंघापासनं. एक लाख आठ हजार एकशे एकोणावीस मतदान अमोल कोल्हे यांनी जुन्नर विधानसभा मतदारसंघामधनं घेतलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी छप्पन्न हजार सातशे सव्वीस इतकं मतदान घेतलं आहे. साधारणतः पन्नास हजारांचं लीड या ठिकाणी अमोल कोल्हे यांच्या पारड्यात पडलेलं आहे. तर आंबेगाव विधानसभा मतदारसंघ, आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधनं अमोल कोल्हे यांनी त्र्याण्णव हजार तीनशे सत्त्याऐंशी मतदान मिळवलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी ब्याऐंशी हजार एकोणावीस इतकं मतदान मिळवलेलं आहे. तर आंबेगाव विधानसभा मतदारसंघामधनं देखील अमोल कोल्हे यांनी लीड घेतलं आहे. साधारणतः दहा हजारापर्यंतचं लीड हे अमोल कोल्हे यांना आंबेगाव विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आहे. तर खेड आळंदी विधानसभा मतदारसंघ, अमोल कोल्हे यांना एक लाख सोळा हजार पाचशे एकोणपन्नास इतकं मतदान मिळालेलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना सत्तर हजार दोनशे शहाऐंशी इतकं मतदान मिळालेलं आहे खेड आळंदी विधानसभेमधनं. या ठिकाणी देखील साधारणतः चाळीस ते पंचेचाळीस हजारापर्यंतचं लीड अमोल कोल्हे यांना खेड आळंदी विधानसभेतून मिळालेलं आहे. तर पुढील मतदारसंघ आहे शिरूर विधानसभा मतदारसंघ. शिरूर विधानसभा मतदारसंघामधनं अमोल कोल्हे यांना एक लाख अठ्ठावीस हजार बहात्तर इतकं मतदान मिळालेलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना एक लाख दोनशे त्र्याऐंशी इतकं मतदान मिळालेलं आहे. साधारणतः अठ्ठावीस हजारापर्यंतचं मतदान हे अमोल कोल्हे यांना शिरूर विधानसभा क्षेत्रामधून मिळालेलं आहे आणि या ठिकाणी अमोल कोल्हे हेच लीडवरती राहिलेले आहेत. भोसरी विधानसभा मतदारसंघ, अमोल कोल्हे यांना एक लाख सतरा हजार आठशे तेवीस इतकं मतदान मिळालेलं आहे भोसरी विधानसभेमधनं. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना एक लाख सत्तावीस हजार तीनशे पंच्याण्णव इतकं मतदान मिळालेलं आहे भोसरी विधानसभामधनं. तर भोसरी विधानसभा हा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्यासाठी प्लस पॉईंट ठरलेला आहे. साधारणतः दहा हजारापर्यंतचं लीड या ठिकाणाहून शिवाजीराव आढळराव पाटील यांनी मिळवलेलं आहे. या ठिकाणी अमोल कोल्हे मात्र दहा हजाराच्या पिछाडीवरती राहिलेले आहेत. तर पुढील मतदारसंघ आहे हडपसर विधानसभा मतदारसंघ. अमोल कोल्हे यांनी एक लाख तेहतीस हजार आठशे अठरा इतकं मतदान घेतलेलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांनी एक लाख वीस हजार चारशे एकोणतीस इतकं मतदान घेतलेलं आहे. या ठिकाणी पुन्हा अमोल कोल्हे यांनी मुसंडी मारली आहे आणि एक लाख तेहतीस हजार आठशे अठरा इतकं मतदान घेतलेलं आहे आणि या ठिकाणी साधारणतः तेरा हजाराचे अकरा ते बारा ते तेरा हजारापर्यंतचं लीड हे अमोल कोल्हे यांच्या खात्यात या ठिकाणी जमा झालेलं आहे. तर मंडळी, पोस्टल मतदान हे अमोल कोल्हे यांना नऊशे चोवीस मतांचं पोस्टल मतदान मिळालेलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना सहाशे तीन इतकं पोस्टल मतदान मिळालेलं आहे. तर एकूण मतदान हे अमोल कोल्हे यांना सहा लाख अठ्ठ्याण्णव हजार सहाशे ब्याण्णव इतकं मिळालेलं आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटील यांना पाच लाख सत्तावन्न हजार सातशे एक्केचाळीस इतकं मतदान मिळालेलं आहे. आणि या ठिकाणी एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मतांची फायनल लीड मिळवत, शेवटची लीड मिळवत अमोल कोल्हे हे विजयी झालेले आहेत. शरद पवार गटाचे नेते अमोल कोल्हे हे शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये एक लाख चाळीस हजार नऊशे एक्कावन्न मतांनी विजयी झालेले आहेत. तर अजित पवारांचे ने नेते शिवाजीराव आढळराव पाटील यांचा पराभव झालेला आहे. तर मंडळी, एक मतदारसंघामध्ये शिवाजीराव आढळराव पाटील यांना लीड मिळालेली आहे. बाकी पोस्टल मतदानात अमोल कोल्हेंना लीड मिळाली आहे. हडपसरमधनं शिवाजीराव अमोल कोल्हेंना लीड मिळालेली आहे. भोसरीमधनं मात्र जो एकमेव मतदारसंघ आहे त्या भोसरी मतदारसंघामधनं शिवाजीराव आढळराव पाटील यांना लीड मिळालेली आहे. तर शिरूरमधनं देखील शिवाजीराव आढळराव पाटील यांना लीड मिळाली आहे. खेड आळंदीमधनं शिवाजीराव आढळराव पाटील हे जवळपास दुप्पट मतांनी पुढे होते. एकूण मतदानामध्ये देखील शिवा अमोल कोल्हेंना लीड आहे. आंबेगावमधनं देखील अमोल कोल्हे यांना लीड मिळालेलं आहे. जुन्नरमधनं देखील अमोल कोल्हे यांना लीड आहे. तर अशा पद्धतीनं केवळ एका मतदारसंघामधनं जो भोसरी विधानसभा क्षेत्र जे आहे त्यामधनं शिवाजीराव आढळराव पाटील यांना लीड आहे. बाकी सर्व मतदारसंघामधनं इवन पोस्टल मतदानामधनं अमोल कोल्हेंकडे लीड गेल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, अमोल कोल्हे यांच्या संदर्भातला शिरूर लोकसभा मतदारसंघातला हा लो विधानसभा निहाय मतदानाचा आकडा तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून अवश्य कळवा आणि तुम्हाला कुठल्या मतदारसंघाचं निकाल हा विधानसभा निहाय बघण्याची इच्छा आहे आम्हाला कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.